जेव्हा तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आतून आनंद असतो तेव्हा तो आपोआप आपल्या चेहऱ्यावर दिसतो.
सगळ्या मुला मुलींनी गरबा स्पेशल ड्रेस घातले होते व एवढे क्यूट दिसत होते, मस्त.
हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. आज महानवमी असल्यामुळे स्पेशल मी ही साडी नेसले आणि लुक एकदम सिंपल केलाय. ज्वेलरी दररोजची आहे तीच आहे, फक्त हेअरस्टाईल थोडी चेंज केले. गोल राऊंड करून त्याला वर गजरा घातलाय, जेणेकरून केस दिवसभर पॅक राहतील, काही टेन्शन नाही राहणार. सकाळपासूनच ही साडी नेसली आणि ही साडी नेसल्यापासून मला इतकं समाधान वाटत आहे. आणि एक आनंदाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, खरंच मनापासून सांगते. या अलीकडच्या 5 ते 6 महिन्यात मी ज्या काही चांगल्या गोष्टी सुरू केल्या त्याचा खरंच मला फरक दिसून येतोय. सकाळी 1 तास व्यायाम व गोड व तेलकटवर कंट्रोल करून मला खूप छान फरक पडला. आणि माझ्या मनात होतं की आपल्याला साडी अशी एकदम व्यवस्थित चापून चुपून बसले, आज ती बसली तर मी खरंच खूप खुश आहे. जेव्हा तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आतून आनंद असतो तेव्हा तो आपोआप आपल्या चेहऱ्यावर दिसतो. आज दिवसभर मला खूप कामे करायची आहेत, जसं की आज देव उठून त्यांची व्यवस्थित पूजा करायची आहे, शस्त्रपूजा सुद्धा करायची आहे. आणि सकाळपासून माझं भरपूर आवरून झालं आणि मी खूप खुश सुद्धा आहे. आता 9 वाजल्यात विरूची तयारी करते. आज विरूच्या स्कूलमध्ये दांड्याचा कार्यक्रम आहे, त्यासाठी त्याच्या आधी सगळं आवरून घेते व नंतर त्याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते.
स्कूलला पाठवण्यासाठी ते बाहेर जाऊन उभे राहिल्यामुळे विरूचे सगळे लक्ष त्यांच्याकडेच होते, त्यामुळे त्याचा व्हिडिओ व्यवस्थित शूट नाही झाला.
आज स्कूलला कोरडा खाऊ असल्यामुळे थोडी कडाकणी, ऍपल आणि पाण्याची बॉटल दिले. विरू गेल्यामुळे घरात एकदम शांतता वाटत आहे व त्याच्या जो खेळण्याचा काही पसारा आहे तो व्यवस्थित ठेवते व माझे जे काही डेली रुटीन चालू आहे ते आता कंटिन्यू करते.
सकाळी लवकरच पॅसेज धुवून पुसल्यामुळे लवकर सुकला होता. आता थोडे ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्त वेळ लागतो. लगेच उंबरा पुजून छोटीशी रांगोळी देखील काढून घेतली. आईंनी गावाकडून येताना तुळशीचे रोप दिले होते, परंतु ते इथल्या वातावरणात खराब झाले. खूप वाईट वाटते, पण लगेचच एक रोपटे आणून मी यामध्ये लावून घेणार आहे.
विरू स्कूलला गेल्यानंतर पटकन त्यांच्यासाठी नाश्ता व टिफिन बनवला, कारण आज ऑफिसमध्ये त्यांना थोडं लवकर बोलवलं होतं. दरवर्षी त्यांच्या ऑफिसमध्ये दसऱ्याचा कार्यक्रम खूप छान असतो, परंतु यावर्षी अजून काही प्लॅनिंग नाही झालं, त्यामुळे सरांनी त्यांना थोडं लवकर या सांगितलं होतं. त्यामुळे आधी पटकन टिफिन बनवून घेतला. टिफिन बनवून दिल्यानंतर ते पण आता ऑफिसला गेले, त्यामुळे आता मी घरात एकटीच आहे आणि आता 10:30 वाजत आलेत. मी देवपूजा करून घेते. वरळी पोलीस कॅम्पात 2 ते 3 ठिकाणी गरब्याचा कार्यक्रम खूप छान ऑर्गनाईज केले होते. काल रात्री मी पहिल्यांदा बघायला गेले होते. गरबा बघून घरी यायला आम्हाला 12:30 वाजले, त्यामुळे झोपायला लेट झाल्यामुळे आजचं सगळं रुटीन सुद्धा लेट झालं. सकाळी थोडं लेट उठलो आम्ही. गावी असेल तर एक वेगळंच असतं, सगळी कामे पटकन होतात किंवा सगळ्यांसोबत आपलं होतं. परंतु इकडे मुंबईमध्ये थोडंसं मला विरूचं स्कूल, त्यांचा टिफिन बघून नंतर निवांत देवपूजा करायची होती. कोणतीच गोष्ट अशी करायची म्हणून घाई गडबडीत मला केलेली अजिबात नाही आवडत, त्यामुळे आता मी एकटी असल्यामुळे व्यवस्थित पूजा करून घेते.
एक एक करून आता सगळे देव हलवून घेते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम अन्नपूर्णा माताय नमः. ओम कृष्णाय नमः. राम कृष्णारी राम कृष्णारी विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग. ओम नमः शिवाय.
हे प्रभुराया, या 9 दिवसामध्ये मी जी काही मन लावून पूजा केली आहे ती तुम्ही स्वीकारावी व यामध्ये जे काही चुकले असेल तर मला क्षमा करावी. ही फुले काढून घेते सगळे. दररोज मी हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावताना थोडेसे घाण झाले, त्यामुळे आधी सगळे पितांबरीने स्वच्छ घासून घेणार आहे. आजूबाजूचे सगळं साहित्य बाजूला ठेवून देवारा सुद्धा व्यवस्थित पुसून घेतला आधी.
पहिली समई सलग 9 दिवस चालू असल्यामुळे ती आता साफ करायला घेतले व दुसरी साधी समई लावून घेते. कधी देवपूजा करताना सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या दिवशी नवीन वस्त्र वापरायचं असल्यामुळे हे मी खणाच्या ब्लाऊज मधील घेतले आणि एकदम छान आहे कलर याचा, मला आवडला. हे आधीच व्यवस्थित कट करून धुवून घेतले होते मी. एक एक देवांना स्नान घालत स्वच्छ करून घेते व आता थोडंसं उजळल्यामुळे एकदम स्वच्छ दिसत आहेत. घरात विरूचे फ्रेंड इकडे तिकडे गडबडीत येतात, त्यामुळे मी खाली शस्त्रपूजा न करता या टेबलवर करणार आहे. हा आधी पुसून घेतलाय. विरूच्या स्कूलचा आता टाइम होत असल्यामुळे पटकन शस्त्रपूजा करून घेतली. यामध्ये त्यांची लाठी, माझ्यासाठी वही पेन, त्यांची नेमप्लेट एक घरात शिल्लक होती, कॅप व बेल्ट आहे. हे त्यांच्या एक्झामचं बुक ठेवलंय आणि ही माझ्या विरूची नोटबुक, त्यासोबतच एक कात्री व चाकू ठेवलाय व माझी पूजा करून झाली. व त्यासोबतच मी घरातील इतर साहित्य जसे की वॉशिंग मशीन, फ्रीज, शिलाई मशीन व गॅस शेगडीचे सुद्धा पूजन करून घेतले. आताच माझी देवपूजा करून झाली आणि घरात खूप प्रसन्न वाटत आहे. पूजा झाल्यानंतर थोडा वेळ 5 मिनिट असंच निवांत बसले होते व आता विरूच्या स्कूलचाही टाइम झालाय, त्यामुळे मी त्याला पटकन घेऊन येते. सगळ्या मुला मुलींनी गरबा स्पेशल ड्रेस घातले होते व एवढे क्यूट दिसत होते मस्त. याआधी मी कधी बोलले नाही, परंतु आज पावसाचा खरंच वैताग आलाय. विरूला स्कूलला आणायला गेले होते तेव्हा एकदम कडक ऊन होतं व त्याच्या स्कूलला पोहोचायच्या आधी 2 मिनिट एवढा जोरदार पाऊस झाला की मी पूर्ण भिजले आणि येताना लगेच एवढं कडक ऊन पडलं की काय विचारायच नको. या ऊन पावसामुळे तर एवढा त्रास होतोय लोकांना किंवा डेंग्यू सारख्या आजाराची पण लागण होते. मोस्ट ऑफ आता विरूचं बाहेरचं पूर्ण खायचं प्रमाण कमी झालंय, परंतु आज आवरताना त्याने सगळ्या गोष्टी आमच्या दोघांच्या ऐकल्या, त्यामुळे त्याचा आवडता खाऊ देते मी. विरू, काय आवडतं तुला?
स्कूलमध्ये काय काय केलं?
Happy birthday.
Happy birthday कोणाचा होता?
दूता.
ओके, चिऊचा. त्यांच्या स्कूलमध्ये रावण दहनाचा सुद्धा कार्यक्रम घेतला आणि प्रत्येक फंक्शनला एवढ्या ऍक्टिव्हिटी मस्त असतात, त्यामुळे मुलांना सणाचं महत्त्व देखील कळतं किंवा मुलं त्यामध्ये बिझी राहतात. विरू स्कूलवरून आल्यानंतर सगळ्या पूजेचं मी त्याला दर्शन घ्यायला सांगितलं. कसं झाले पिलू पूजा? छान झाले. आवडली तुला? आज संध्याकाळचे 6 वाजल्यापासूनच जेवण करण्यात खूप बिझी होते आणि आता रात्रीचे 8 वाजलेत व सगळ्या गरम गरम पोळ्या करून झाल्यात आणि आजच्या सगळ्या पोळ्या एवढ्या परफेक्ट झाल्या की मस्त वाटलं, एक सुद्धा पोळी फुटली नाही. बाकीचं सगळं जेवण आवरून झालंय. आता फक्त हे पापड तळणार आणि गरमागरम कांदा भजी करून घेते. सगळे पापड तळून झालेत आणि यावेळी थोडे जास्त तळलेत. आता पटकन हे तयार केलेल्या पिठाचे कांदे भजी करते. कांदा भजी एकदम व्यवस्थित तळल्यात, कुठेच काही सुटले नाहीत. याच्यामध्ये फक्त कांदा, चटणी, मीठ आणि बेसन पीठ वापरलंय. सोडा किंवा गरम तेल मी कधीच नाही वापरत, तरी सुद्धा कायम माझी कांदा भजी एकदम क्रिस्पी होतात. असे आहे आज नैवेद्याचे ताट.
आजच्या जेवणात पुरणपोळी, कटाची आमटी, दूध, साधा पांढरा भात, पापड व कांदा भजी आहेत. आता आम्ही तिघेही पटकन जेवण करून घेणार आहोत.
आजची पुरणपोळी व कटाची आमटी मस्त झाली होती. आम्ही तिघेही खूप जेवलो, त्यामुळे आज थोडंसं जेवण लोड झालंय. घरातली सगळी कामे आवरून झाल्यानंतर विरूसोबत असंच स्टडी करत बसले होते, तर त्यांनी इतकी एंटरटेनमेंट केली आज, मस्त वाटलं खूप.
मामा देला.
16, 17, 18,
तुतो.
70 to 18 join.
त्याला.
No, 70 to 80. आता 80 to 90.
तुतो.
80 to 90. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.